आईला बरीच दिवस झालं ह्या जंगलात आलो नव्हतो बरं का आता जवळजवळ दोन तीन महिने झालं मी इकडे फिराकलो नव्हतो आईला वाक्ष हो तर काय दिसत नाहीत बरं का शिकार करत नसत्यांना माझी दहशत होती ना पहिले लई डब्याची लो मला लोका लगा लोक हडकं पाडल्यात काय इथं शिकार करायला चालू केली काय त्यांनी लगा बरीच हाडकं पाडल्यात बरं का इथं आता मला परत दशेत निर्माण करावं लागल आता काय करतो आठ पंधरा दिवस कंटिन्यू येतो चक्कर मारावं लागल परत दशात निर्माण करतो ह्यांना परत भाजीपाल्यावर नाही आणला नावाचा फाकडा नाही लकडबा कर काय करतो एकटा लगा तू प्रत्येक गोष्ट ओळख्याने असतो जिबड लावतो तर चौकात चालतोय तुमचा बी मी कामात होतर आता तुला तिथं चिंबावला असता ए अर मला तुमचा काय ए तू अजून मला वाळकलेला नाही मला वाघ शिम कोल लाडग को सगळे बहुत सगळी भाजीपाले आणल्यात मॅ हा माझा नाद केला ना ही जी वाळक गवा दिसते का तुला कुठंतरी तुला कुठन कस तुझ्या आगात घुसल ना तुला तपास लागायचा नाही पुन्हा तलप व्हायची नाही हा माझा नाद करू नको तू लोगार का लोजंडगार होईल का, का और आमचं म्हात म्हणतोय ही काहीच गार नाही और आमच्या काळात लोज्जुंडगार असायचं बाबा अर तुझं म्हात काय गेंड्याचा कातळाचं होतं काय बाबा कसलं गार काही अरे तसं राहतात या तुझ्या म्हातारेने बाबा तुपाच्या किटले जे किटले हाफ केल्या तुझ्या घरातला का आता चला दे का जर शिकायचं तर हाय का बारक्या <laughs> वर चल इथं काताडी खात्यारी आपल्याला खाऊन द्यायची नाही ती वरच बारक्या तुला तु। आईला आमचं म्हातारे किती वर कोणा कुणाटवला का इथंच खावा की आता वर कुठं चाललं आणखीन आईच्या गावात किती वर चाल <laughs> अरे बाकीची काताडी म्हणजे तुमच्याच समाजातली ना आला का ती कुठं बी चढणार की ला त्याचा काय असता येईल लाय सालाला काय ठेवलंय का नाही हे बघू दे की मला दे के ए दे ए बघ क्या काठीने तुला सांगतो मी हां मारक्या मार तू तुला काटातो होता अरे यज्ञ की हो की बघलेला हां परत आणल का भाला तुला हां काय ला का गुनांनी खाला का गुनांनी खा ए तू शर्मा आ ग तू घी यकन हो बघलेला बाकी जनी बुचकुले भरले दिसतात का तुला मा आताच बघतोय एकटाच फाकाला शर्मा आ ग आर तुला वाटलं त की तू कोणाला सांगतो एक आहे का ते हा कोण तुझं ऐकतो शर्मा आ ग माझं लग्नाचा माझ्या प्रॉब्लेम आला ते मित्राबरोबर मी पैसे होती तो म्हणला चेहऱ्याला पाय लाव तुझं लग्न जमा होतो दाखव दाखवतो आता माझा पाय पार डोक्याच्या वर जायला लागला राजभर प्रॅक्टिस करतोय मी इथं गावात आलो तू तो काय काही गडी दिसत नाही पण कुठे गेलं का माहिती मी बडीशेप किंवा पान खातो पण आज पैसे नसल्यामुळे आपण सपारी खाल्ली होती दातात ती काढतोय हळूहळू हो खो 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 हीच दोघं आर कुणाचं पण लग्न असू दे जेव्हा येते तिशी हा तुम्ही बरोबर आहे कोण धोक्या हे चिंबी ना तुला सांगतो मी आमचा हात कसा लागतो तुला कळ मग गपकी शर्ट नको नकोला का अर गपकेला का शर्ट वाढ नको ला फाटायला का शर्ट मग मग खाली उतरले तर मारायला सांगतो तुला मग हा चापटेने मग गपके अरे कधी मारायचा त्याला हा तुझा शर्ट फाटल्यावर देखी मागे सर्व गाडी केवत आला लगा तोंडाला काहीतरी लावलं पाहिजे लपून बसतो आपल्याला कोणतरी चिबावते कड्या मालक सहा झालं बनवतोय रील्स व्हिडिओ एक बी व्हायरल नाही त्याचं फक्त तू असे आहे ती आता काय झालंय मालक गेले गावात तो पण व्हिडिओ बनवतो तिथं टाकून त्याच्या अकाउंटला व्हायरल करून टाक मालक म्हणलंय पलीकडच्या कोपऱ्या उंदर चालू तू तिकडंच लय रिस्की काम आहे पडतो शोभतस काय खरं नाही का हे हातपाय मारायचं काम आहे मित्रांनो मी सायकल चालवाय शिकलोय बघा तुम्हाला दाखवतो सायकल सायकल चालवून दाखवतो बघा आता तुम्ही भीषण खटकी मला मांडली ती एफर मध्ये तुला घेतो आणि व्हायरल करून टाकतो तुला मला खरं वाटतंय कुठली घ्यायची ती या सायकल खाली ढकलून देतो आता का इथं काथडी येते बाकीची बाकीची ते वठळ्या घालते का ना काहीतरी अहो ह्याला भरपूर खर्च असतो तेल करावं लागतं बाकी तर मेंटेनन्स बघावं लागतं वर झाड दिसतंय का ते करवंत झाड या आणि मी करवंत खायला गेलो होतो अहो ते करवंत तर गावलीच नाही ती वर चढताना काय नाही वाटलं राव पण खाली आता ना प डोळे घर फिरायला लागले थरथर पयथरथर कापाय लागला आणि ही बाकीची का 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 काय आपली मजा बघायला दिसले का व्हिडिओ बनवतोय तो तो व्हिडिओ व्हायरल होईल त्याचा खरं पण आपला हात पाय मोडतो का जीव जातोय काय खरं राहू असलं कसलं पक्षी आहे जातो आणि टाकतो तुझ्या बघतोय राव काय नाही अव आमचे माझ्या एवढेच एक मांजराचं पिलो या मला त्याच्याबरोबर खेळायचं होतं आले का इकडे मला वाटलं इकडे आलं या नाही आले चालतंय चालतंय येऊ का मग मी हा जातो जातो कसला रवाज येतो गवत वाईशाती आर वाटतो ए मी जातो बाबा ए बाबा मागच्या वेळेस तो मासल्याला का माझ दुखते अजून लगा ह्याच्यानं आता लागून उपयोग नाही बाबा लो डेंजर कामा ह्याचं